तर काय सांगणार, आज पत्रकार परिषद आयोजन केली आपण, काय विषय आहे?
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र विधानसभेने नुकतंच जनसुरक्षा कायदा हे जे बिल गेल्या वर्षी आणलं होतं त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी युतीकडे आज सध्या जे पाशवी बहुमत आहे त्याच्या जोरावर यांनी जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस याला मंजुरी दिली आहे विधानसभेने आणि विधान परिषदने, आणि हे राज्यपालांकडे सहीसाठी गेलं आहे. वास्तविक हा कायदा करत असताना जी काही समिती नेमण्यात आली त्यांच्या पाच बैठका झाल्या, त्याच्यामध्ये खास करून महाविकास आघाडीने जे काही सूचना केल्या होत्या की ज्या जनहिताच्या खऱ्या अर्थानं जो जनसुरक्षा कायदा आहे हा खरंच जनसुरक्षा राहिला पाहिजे, तो जनसुरक्षा तो भाजप सुरक्षा कायदा झाला आहे आणि त्याला जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात त्याला विरोध करीत आहोत. आणि आमची विनंती राहणार आहे राज्यपालांना की हा सर्वसंमतीचा कायदा नसल्यामुळे या कायद्यावर राज्यपालांनी स्वाक्षरी करू नये अशा प्रकारची आमची मागणी आहे. तो जनसुरक्षा कायदा आहे याच्यामध्ये ज्या काही तरतुदी केल्या आहे त्या लोकशाहीला मारक आहेत आणि सर्व क्षेत्रातल्या जे काही राजकीय, सामाजिक किंवा पत्रकारांच्या संघटना आहे या सगळ्या संघटनेला याच्यापासून त्रास होणार आहे. कारण की एकतर भाजप सर्वच ठिकाणी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आहे त्याची पायमल्ली होते आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचा कायदा जर संमत केला गेला एकतर्फी तर याचा दुरुपयोग होण्याची फार मोठी दाट शक्यता असल्यामुळे जळगाव जिल्हा काँग्रेस या कायद्याला आम्ही तीव्र विरोध करीत आहोत.